जय शिवराय मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा विषय, खरं म्हणजे जो माझ्या खाजगी आयुष्याशी संबंधित आहे, तो मला आज उघड करायचा आहे. मित्रो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मी एक विधान केलं होतं की Raosaheb Danve हे न केवळ माझ्या आयुष्यावर उठलेत, परंतु माझ्या राजकारणावर, माझ्या प्रॉपर्टीवर सुद्धा उठलेत. खरं म्हणजे हे विधान केल्याच्या नंतर रावसाहेब दानवेंनी माझ्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकला. परंतु काही दिवसांपूर्वी माझ्यावरती आणि माझ्या आईवरती, जी शहात्तर वर्षाची आहे, तिला जिला चालतासुद्धा येत नाही, अशा आम्हा दोघांवरती ह्यांनी घरगुती अत्याचाराचा गुन्हा नोंदवला. गुन्हा नोंदवल्याच्या नंतर कोर्टाला असं सांगितलं की ही प्रॉपर्टी ह्यांची जी आहे हिच्यावर स्टे आणा. कोर्टाने प्रथमदर्शी त्यांना वाटलं की खरंच खूपच काहीतरी गोंधळ झाला म्हणून कोर्टाने स्टे दिला. परंतु ज्या वेळेला ही बाब माझ्या लक्षात आली, मी कोर्टाला निवेदन केलं की ही वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, ही रायभान जाधव आणि तेजस्विनी जाधव यांनी कष्टाने कमवलेली प्रॉपर्टी आहे आणि ह्या प्रॉपर्टीवरून जर त्यांच्या मुलालाच तुम्ही बेदखल करणार असाल, जर तेजस्विनी जाधवांनाच तुम्ही बेदखल करणार असाल तर हे योग्य होणार नाही. आणि त्यामुळे कोर्टाने त्यावेळेला माझ्या बाजूने निकाल दिला आणि कोर्टाने सांगितलं की निश्चितच या प्रॉपर्टीचा तुम्ही उपभोग घेऊ शकता, ह्याच्यामध्ये तुमचा कुठलाही कोणाचाही स्टे आणण्याचा प्रश्न येत नाही आणि त्यामुळे स्टे वेकेट झाला. मित्रो, ह्याच्यानंतर मी अर्थातच माझ्या जीवाला धोका असल्यामुळे मी निर्णय घेतला की हे उद्या काहीही होऊ शकतं, त्याच्यापेक्षा माझ्या मुलाच्या नावाने मी ही प्रॉपर्टी ट्रान्सफर करतो. अर्थातच माझा मुलगा म्हणजे रा रायबानजी जाधव साहेबांचा नातू, तेजस्विनीताई जाधवांचा नातू, माझा मुलगा आदित्यवर्धन, ह्याच्या नावाने मी प्रॉपर्टी ट्रान्सफर करायचा निर्णय घेतला. मी प्रॉपर्टी ट्रान्सफरही केली. परंतु इतका नालायकपणा दानवेंनी पुन्हा एकदा केला की आदित्यवर्धनलाही प्रॉपर्टी जाऊ नये म्हणून त्यांनी कोर्टामध्ये केस ठोकली. किती वाईट गोष्ट आहे. एखादा ज्याला आपण म्हणतो की संवेदनशील माणूस अशा पद्धतीचं कृत्य कधीच करणार नाही. कारण हर्षवर्धन जाधव तरी त्यांचा जावई आहे, होता म्हणू शकतो आपण, परंतु आदित्यवर्धन जाधव हा न केवळ हर्षवर्धन जाधवांचा मुलगा आहे, परंतु तो रंजना दानवेंचाही मुलगा आहे. आणि त्यामुळे त्याच्यावर जर प्रॉपर्टी जात असेल, त्याच्याकडे जर प्रॉपर्टी जात असेल तर चुकलं कुठे? परंतु त्याच्याकडेही प्रॉपर्टी जाता कामा नये, हर्षवर्धनलाही बेदखल करायचं, तेजस्विनी जाधवनाही बेदखल करायचं आणि प्रॉपर्टी आपली करायची, अशा पद्धतीचं जो घाणेरडा कटकारस्थान इथं रचल्या गेलेलं आहे, हे ख खरं म्हणजे अत्यंत वाईट आणि अत्यंत घाणेरडेपणाचं लक्षण आहे. मी दानवेंच्या सगळ्या चमच्यांना, त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो. अरे, जो स्वतःच्या सख्या नातवाला होऊ शकत नाही तो तुम्हाला काय होणार आहे? आणि तरीसुद्धा तुम्ही जाऊन त्यांच्या पाया पडणार असाल तर तुमच्या इतके मूर्ख तुम्हीच असाल.
मला स्पष्टपणे सांगावंसं वाटतं की हर्षवर्धन जाधवांचे आणि रावसाहेब दानवेंचे वाद आहे, ठीक आहे, पण आदित्य जाधवांचा आणि रावसाहेब दानवेंचा काय वाद आहे हो? आदित्य जाधव तर दोघांचा आहे. मग अशा स्थितीमध्ये त्याला तुम्ही अशा पद्धतीने जर का छळणार असाल तर हे तुमच्या बौद्धिक दिवाळखोरीचं लक्षण आहे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि त्यामुळे मी पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही विनंती करतो की अशा विक्षिप्त माणसाला तुमच्या मंत्रिमंडळातून काढा, कारण जो स्वतःच्या सख्या नातवाला होऊ शकत नाही तो देशाला कुठून होणार आहे? ही मुलगी जी स्वतःच्या पोटच्या मुलाला होऊ शकत नाही, अर्ज केला, रंजना दानवेने अर्ज केला की आदित्यवर्धनला प्रॉपर्टी मिळू नये. अरे स्वतःच्या पोराला प्रॉपर्टी मिळते तरी तुला चालत नाही, किती वाईट प्रकार आहे. आणि त्यामुळे ह्यांना सगळ्यांना निश्चितच समाजामध्ये स्थान मिळायला पाहिजे का नाही मिळायला पाहिजे हा तुम्ही विचार करा. ज्यांना एवढं तुम्ही डोक्यावर घेऊन बसलाय दानवेंच्या चमच्यांनो, हा तुमचा दानवे कशा पद्धतीने काम करतोय हे उघड झालंय. आणि माझ्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकतायत, मला म्हणतायत की हा काही पण बोलतो. आता कोर्टामध्ये सिद्ध झालंय की यांनी दा त्या पद्धतीने ॲप्लिकेशन दिलेलं आहे. आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या वाईट व्यक्तीचा मी धिक्कार करतो, निषेध करतो आणि माझ्या मुलाला सलाम ठोकतो. कारण माझा मुलगा मला म्हटला की पप्पा जाऊ द्या, कारण शेवटी तुमच्या आयुष्यावर उठले तर ती प्रॉपर्टी माझ्या काय कामाची. हे संस्कार आहेत आमचे जाधवांचे आमच्या मुलांवरती. आणि त्यामुळे आमचा मुलगा प्रॉपर्टी मिळणारी प्रॉपर्टी, नावावर येणारी प्रॉपर्टीला लात मारतोय, कारण वडिलांचं संरक्षण झालं पाहिजे. आणि दुसरीकडं एक केंद्रीय मंत्री आपल्या मुल नातवाला मिळणारी प्रॉपर्टीवर डोळा ठेवून कोर्टामध्ये कोर्टबाजी करतो. किती वाईट गोष्ट आहे. हा दानवेंच्या आणि जाधवांच्या मधला फरक आहे हे एकदा लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. मी प्रसारमाध्यम माध्यमांना विनंती करतो की दानवेंचा हा नागडेपणा तुम्ही उघडा करा, कारण केंद्रीय मंत्री जर मंत्रिपदाचा वापर चुकीच्या पद्धतीने करत असेल तर निश्चितच त्याचा समाचार घेण्याची आवश्यकता आहे आणि तो तुम्ही घ्यावा, अशा पद्धतीची विनंती मी त्या ठिकाणी पत्रकारांना करतो. कारण आदित्य जाधव हा कुठेही वादात नाही आहे, आदित्य जाधव कुठेही कोणालाही वाईट झालेला नाही आहे. त्यामुळे त्या ठिकाणी त्याला जर का त्याच्या आईवडिलांची, त्याच्या वडिलांची, त्याच्या आजोबांची प्रॉपर्टी मिळायला मंडळी विरोध करत असतील तर निश्चितच ह्याचा धिक्कार झाला पाहिजे.